Sanwad Maharashtracha, आवाज सामान्य जनतेचा. कोपरगाव ST बस स्थानक परिसरात सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी पोलिसांनी ठोस पावले उचलली आहेत. अतिक्रमण हटवून रिकाम्या झालेल्या जागेत शहर पोलिसांनी नवीन पोलीस चौकी स्थापन केली आहे. त्यामुळे परिसरातील कायदा सुव्यवस्थेसाठी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय ठरणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून धारणगाव रोड खुल्या नाट्यगृहाजवळ आणि बस स्थानक परिसरात काही अराजक प्रवृत्ती सक्रिय झाल्या होत्या. सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणे, प्रवाशांना त्रास देणे आणि महिलांची छेडछाड करणे असे प्रकार वाढले होते. मात्र शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्वरित कारवाई करत अशा गैरप्रवृत्तींना आळा घातला आहे. बस स्थानक परिसरात नवीन पोलीस चौकी स्थापन झाल्यामुळे नागरिक आणि प्रवाशांमध्ये समाधानाची भावना आहे. मात्र या चौकीत दोन पोलीस कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी नियुक्ती करण्याची मागणी होत आहे. पोलिसांची नियमित उपस्थिती आणि गस्त वाढल्यास असभ्य प्रवृत्तीच्या लोकांना चाप बसू शकेल, अशी नागरिकांची अपेक्षा आहे. फक्त चौकी स्थापन करून उपयोग नाही, तर पोलिसांनी या भागात सतत गस्त घालून कठोर कारवाई करावी, अशीही मागणी आहे. त्यामुळे कोपरगाव बस स्थानक परिसराची सुरक्षितता अधिक बळकट होईल आणि प्रवाशांना दिलासा मिळेल.